अहो चला न एकदा जेजुरीला त्या जाऊया. अहो चला न एकदा जेजुरीला त्या जाऊया. झाले 17 लग्नाला नाही घडली जेजुरी. झाले 17 लग्नाला नाही घडली जेजुरी. धनी चला ना जाऊया दर्शनाला आता तरी. धनी चला ना जाऊया दर्शनाला आता तरी. देव खंडोबारायाला डोळा भरून पाहूया. देव खंडोबारायाला डोळा भरून पाहूया. अहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. अहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. किती आवरू पोरांना नाही बसत वाड्यात. किती आवरू पोरांना नाही बसत वाड्यात. सारे दिवस हे गेले संसाराच्या या राड्यात. सारे दिवस हे गेले संसाराच्या या राड्यात. नको आता कॅलेंडर अन पंचांग पाहूया. नको आता कॅलेंडर अन पंचांग पाहूया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नका नेऊ एकटीला मुलं बाळ बी घेऊया. नका नेऊ एकटीला मुलं बाळ बी घेऊया. कमी रमीला सोबत बघा माईला घेऊया. कमी रमीला सोबत बघा माईला घेऊया. आजूबाजूचे देव बी त्यात करून घेऊया. आजूबाजूचे देव बी त्यात करून घेऊया. पण चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. पण चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नका विचार पैशांचा राहू पाहुण्याच्या घरी. नका विचार पैशांचा राहू पाहुण्याच्या घरी. गेली जिंदगी ही अर्धी राया जाऊ आता तरी. गेली जिंदगी ही अर्धी राया जाऊ आता तरी. नको मला बनारसी भागवून हो घेऊया. नको मला बनारसी भागवून हो घेऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. नको फिराया लक्झरी आहो ॲटोने फिरूया. नको फिराया लक्झरी अहो ॲटोने फिरूया. बुक नको ते हॉटेल मठी मुक्काम करूया. बुक नको ते हॉटेल मठी मुक्काम करूया. नाही जरी जवळून मुखदर्शन घेऊया. नाही जरी जवळून मुखदर्शन घेऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. धनी चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. अहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. अहो चला ना एकदा जेजुरीला त्या जाऊया. जेजुरीला त्या जाऊया. जेजुरीला त्या जाऊया.